सरिता त्यांच्याकडून शिकावं. आज बघितलं बघितलं बघितल्यानंतर कळतं की महिलांची उपस्थिती किती आहे आणि बऱ्याच महिला म्हणजे घरामध्ये असतात, तर त्यांना बाहेर काढायला एक वे- म्हणजे एक कारण लागतं, तर ते कारण शोधायला किंवा एकत्र येणे, एवढ्या महिला आपण एकत्र कधीच आलो नसतो. तर हे तुम्ही मला वाटते म्हणजे मी काही तुमच्यामध्ये आलेले नाही, पण तरी मला विद्यार्थी सांगते की आमचा ग्रुप मोठा आहे आणि सरिता त्यांनी तो जपलाय ग्रुप. तर तुम्ही एवढ्या जणी रोज तुम्ही एकत्र भेटताय, सर्वांचे वाढदिवस वगैरे साजरे करताय, तर खूप म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे की आपण म्हणजे महिला एकत्र येऊन आपण एक आपल्या कामातून विरंगुळा म्हणून आपण किंवा एकमेकांच्या सख्या तयार होतो, तर अशाच तयार होतो आपण बाहेर आल्यानंतर.
कुठे गेले विद्यार्थी? तुम्ही ते जावा की.
तर सरिता त्यांनी हे एक मह- पद्माराजे महिला जो ग्रुप काढलेला आहे, त्या ग्रुपच्या सानिध्यातून एक सामाजिक उपक्रम सुद्धा त्या खूप छान राबवतात महिलांच्यासाठी.
की जावा की ते ठेवायचं चुकले जा.
काहीतरी म्हणजे आज अं, लाडकी बहीण योजना आहे. लाडकी बहीण योजनेतून काय तिथून आपण पैसे देतो, घेतो आणि हे करतो, पण महिलांना एक सपोर्ट जो लागतो, तो सपोर्ट देणारा हात जो असतो तो म्हणजे जवळचा असणं महत्वाचं असतं. तसा सपोर्टचा हात देणारे आमची सगळ्यांची मैत्रीण खास म्हणजे आमच्या सरिताताई. सगळ्यांना ते कायम हसतमुख असतात. जर त्यांच्याकडे जर एखादं सांगितलं त्यांना काम, तर त्या लगेच तत्पर असतात की प्रत्येक ठिकाणी त्या कार्य म्हणजे त्या कामासाठी किंवा आपल्या भगिनींच्या पाठीशी हात देण्यासाठी ते कायमच तत्पर असतात. तर त्यांचं मी मनापासून खरोखर स्वागत करते. आमच्या महिलांच्या सर्व महिलांच्याकडून मी त्यांचे आभार मानते.
तो संपला हो.
आज त्यांचा वाढदिवस, त्यांचं प्रत्येक ठिकाणी वाढदिवस करण्याचा, दरवर्षी त्या वाढदिवस वेगवेगळ्या ठिकाणी साजरा करतात.
त्यांनी कापला किती?
तर अं, म्हणजे अं, महानगरपालिकेची शाळा असू दे, त्या मुलांना गिफ्ट देणे किंवा त्यांच्यामध्ये जाऊन त्या मुलांच्या ज्या गरजा आहेत त्या समजून, अं, दोन वर्षापूर्वी त्या गेल्या वर्षी अं, खड्ड्यामध्ये बसून त्यांनी तो साजरा केला.
मिळाले त्यांनी.
तर ह्यांचे असे उपक्रम त्यांचे खूप छान असतात. तर आजचा वाढदिवस आहे, त्यांनी आपण अं, घराची तर स्वच्छता करतो, आपल्या दारापुरता आपण बघतो, पण दारातलं गटर असलं तर गटर आपण काढायचं आपण बघत नाही. तर हे आपले कर्मचारी असतात जे म्हणजे स्वच्छता अभियान म्हणजे स्वच्छताचे जे कर्म स्वच्छता कर्मचारी असतात, ते आपल्या म्हणजे दारासकट सगळ्यांची स्वच्छता करत गल्ली स्वच्छ असते, त्याच्यामुळे आपला शहर परिसर सगळा स्वच्छ होतो. तर आज त्यांनी हा उपक्रम केला की त्यांच्यासोबत तो वाढदिवस साजरा करायचा. आज त्यांनी त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा करून एक नवीन वेगळा आदर्श समाजाला घालून दिलाय, आपल्या भगिनींना सुद्धा एक वेगळा आदर्श घालून दिलाय. आपण खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतो की आपण हॉल घेतो, हॉलमध्ये जाऊन पै पाहुण्यांना बोलवून आपण साजरा करतो वाढदिवस मोठ्या प्रमाणात. तर हे जे वेगळे उपक्रम आहेत ते सरिता त्यांच्याकडून शिकावेत खरोखर. आणि असेच त्यांचे उपक्रम, असेच वाढदिवस, असे शंभर शंभरच्या पुढे त्यांचे वाढदिवस जावत आणि असे वेगवेगळे उपक्रम त्यांच्या हातून.